बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या समता प्राथमिक, माध्यमिक व ज्युनियर कॉलेज समतानगर येथील शाखा सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत असून दिनांक 3 जानेवारी ते 5 जानेवारी या तारखेपर्यंत सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमानिमित्त विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी सामाजिक, राजकीय व आध्यात्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत आणि ही माहिती संस्थेचे चेअरमन महादेवप्पांना होर्तीकर यांनी दिली आहे. यावेळी बोलताना चेअरमन होर्तीकर म्हणाले की, कैलासवासी राजाराम बापू व ॲडव्होकेट बोर्गीकर यांच्या प्रेरणेतून कैलासवासी कॉम्रेड कल्लाप्पाण्णा होर्तीकर यांनी जतसारख्या दुष्काळी भागात शैक्षणिक क्रांती व्हावी या उद्देशाने सर्वोदय शिक्षण संस्थेच्या माध्यमातून 1974 साली समता आश्रमशाळेची स्थापना केली व आज या शाखेचा 50 वर्ष पूर्ण होत असून यावर्षी दिनांक 3 जानेवारी ते 5 जानेवारी असा 3 दिवस सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी 3 जानेवारी रोजी कनेरी मठाचे मठाधिपती जगद्गुरू काडसिद्धेश्वर महास्वामीजी, आमदार गोपीचंद पडळकर व आमदार रोहित पाटील यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. दिनांक 4 जानेवारी रोजी माजी मंत्री जयंत पाटील, खासदार निलेश लंके व खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर शेवटी दिनांक 5 जानेवारी रोजी माजी विद्यार्थी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. सलग 3 दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून यावेळी आदर्श सेवक सत्कार व रात्री विद्यार्थ्यांचा विविध कलागुणदर्शनाचा कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. आणि ही माहिती संस्थेचे चेअरमन महादेवप्पांना होर्तीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी व्हाईस चेअरमन रेवाप्पांना लोणी, संचालक ॲडव्होकेट चन्नाप्पांना होर्तीकर, प्राचार्य सुभाष होर्तीकर, मुख्याध्यापक सुरेश बगली सह मान्यवर उपस्थित होते.
समता आश्रम शाळा हे 1974मध्ये स्थापन केले. त्यावेळेला जत तालुका हे अगदी म्हणजे मागास राहिलेले होते. त्यातल्या त्यात ही NT समाज, जे भटक्या विमुक्ती समाज, त्यांचा काहीतरी म्हणजे चांगलं व्हावं, त्यांच्या मुलांना काहीतरी शिक्षण घेऊन समाजामध्ये यावं, समाजाच्या प्रवाहामध्ये त्यांचं काहीतरी म्हणजे त्यांच्या मुलं काहीतरी योगदान देईल ह्या हेतूने कल्लप्पाण्णा होर्तीने 1974ला हे आश्रमशाळा सांगली जिल्ह्यातून प्रथम जे एक नंबर शाळा हे आहे. सांगली जिल्ह्यात आश्रमशाळा कुठलेही शिक्षण संस्थेने केले नव्हते स्थापन. त्याच्या अगोदर 1974ला हे स्थापन केले. त्या लोकांमध्ये आता जागृती फार होऊन त्यावेळेला सुरुवातीला फक्त 34 मुलं ह्या शाळेमध्ये शिक्षण घेत होते. आता जवळजवळ भटक्या विमुक्ती जातीचे जवळ 500 मुलं आहेत आणि इतर डेपोडील स्कूलचे मुलं 500, म्हणजे एकूण 1000 मुलं आज हे या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. जवळजवळ मला वाटतंय शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सगळं मिळून एक 50 ते 55 स्टाफ आता आज इथं काय म्हणजे कर्मचारी काम करत आहेत. या सर्व या शाळेला 50 वर्ष होऊन आता त्यांचे सुवर्ण महोत्सव वर्ष कार्यक्रम जाहीर करण्यासाठी जे ते म्हणजे कार्यक्रम करण्यासाठी आम्ही संस्थेने आणि सर्व त्या शाळेतले सिब्बंदी वर्ग मिळून आम्ही हे कार्यक्रम जाहीर केलेले आहे. 3, 4, 5 हे 3 दिवस सलग 3 दिवस कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी आमचे काडसिद्धेश्वर स्वामीजी प्रथम दिवशी 3 तारखेला येणार आहे. त्यांच्याबरोबर आमचे तालुक्याचे नेते, तालुक्याचे आदरणीय आमदार गोपीनाथ पडळकर आणि कर्नाटकातले काय आमचे शेजारचे, आम्ही कर्नाटक बाउंड्रीला लागलेलं आमचं उमदी गाव आहे. कर्नाटकातले काही आमदार लोक आमच्या ह्या कार्यक्रमाला आमंत्रित केले आहेत, त्यांनी सुद्धा येणार आहेत. दुसऱ्या दिवशी ह्या शाळेला वरचेवर येऊन म्हणजे त्या शाळेच्या योगाक्षेम म्हणजे ह्या शाळेला काय कमी आहे, काय जास्त आहे, ह्या संस्थेला काय म्हणजे सर्व ते राजाराम बापूपासून आज तागायत म्हणजे अगदी इच्छेने ह्या शाळेसाठी काम करणारे नेते आमचे जयंत्र साहेब सुद्धा 2 तारीख दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 तारखेला आणि लंकेश साहेब आणि तालुक्यातले माजी आमदार विलासराव जगताप साहेब आणि सावंत साहेब आणि आमचे तासगाव तालुक्याचे आमदार रोहित पाटील आणि इतर नेते सुद्धा त्या दिवशी येणार आहेत. आणि कर्नाटकातले माजी उपमुख्यमंत्री सवदी साहेब आणि इंडीचे आमदार यशवंतराव गौडा पाटील साहेब यांनी सुद्धा येणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी 74 पासून आज तागायत विद्यार्थी, माजी विद्यार्थी काय शिक्षण घेऊन गेलेले आहे, आज त्यांनी मोठे मोठे पदावर आहेत, त्यांच्यासाठी तिसऱ्या दिवशी म्हणजे तारीख म्हणजे 5 रोजी म्हणजे रविवार त्यांचे कार्यक्रम अगदी म्हणजे भव्य असं आम्ही आयोजित केलेलं आहे. त्यांनी येऊन त्या कार्यक्रमाचे म्हणजे ते नियोजन करणार आहेत. हे सर्व कार्यक्रमासाठी आमच्या तालुक्यातली पूर्व भागातली माडगावपासून म्हणा, इकडं मोरबगी, इकडं गिरगावपासून, इकडं सोनलगी, इकडं मेंढी म्हणजे मंगळवेढा तालुक्यातले सलगर, लवंगी, हुलजंती, सोड्डी, शिवणगी, कर्नाटकमधले चडचाण आणि हे आसपास इंचगेरीपासून हे म्हणजे सर्व गावातले लोकांनी ह्या कार्यक्रमासाठी येणार आहे. असं अगदी म्हणजे देवेंद्र म्हणजे आमचे काडसिद्धेश्वर स्वामीचे वाणी ऐकायला त्यांनी येणार आहे आणि यावं. आणि पत्रकार बंधूसुद्धा त्या सर्व कार्यक्रमासाठी अगदी म्हणजे योगदान तुम्ही द्या आणि त्यांना म्हणजे आवर्जून हे म्हणजे इथलं बातमी सगळ्या तालुक्याभर आणि जिल्ह्याभर प्रत्येक पेपरमध्ये हे म्हणजे द्यावा म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि अपेक्षा करतो.